अच्छा म्हणते आणि
सुंदर आहे, सुंदर.
सुंदरी सुंदरी तुझं नाव काय भारी.
म्हणजे काय तर चॉप्स आहे वाटतं.
तिची चटक मटक हिच्या. आणि बघूया पोरांना कुठं कुठं फिरवायचं, त्याला थोडं फिरवून पण आणतो. थांब चष्मा आहे.
बाय.
हा चला बाय.
गाईस, तुम्हाला माहिती मी अतुल मामा सोबत
मला हात धरून बस.
हा
कार मध्ये फिरायला गेलती.
पाहिजे काय, लय मोठं नाही घ्यायचं.
गाईस, दिवाळीचे हे कपडे, दिवाळी मेणबत्ती
छान आहे, छान आहे.
शॉपिंग करायला इकडे इकडे बघ ना, पटियाला.
कॉटन पाहिजे, कॉटन असलं का नाही छान वाटतंय. म्हणू हे दोन्ही पॅक करून घ्या. तर चला गाईज, आता हे बघा आम्ही आलोय कुठं, सिया विहानला कपडे घ्यायला आलोय. हे बघा भरपूर कपडे आहेत, भरपूर पाहिजे तशी आपल्याला व्हरायटी मिळते इथं. फक्त लवकर यायला पाहिजे, लवकर आलं ना तर मिळेल.
काय झालं? काय काय ते
तर झाला काय प्रॉब्लेम माहिती आहे, डिक्कीत सगळं फोन वगैरे ठेवला एका ठिकाणी शॉपिंग करून
हा
हा काय
आणि डिक्की खोलायलाच तयार नाही मला.
कुठंच उलाप करता आला नाही,
नुसतं पुश करायचं की किल्ली काढायची आणि
लय वेळा केलं पण
जरा पण दाखवायला ना फोनच हात होता.
डिक्की काय करायचं सांगतोय, जिथं त्याला हात द्यायला पकडले ना, नाही नाही, इकडं किल्ली अशी करायची, इकडं खाली वर करायची,
तिथं ओढून बघायचं.
हा
हा तुला आता
मग ती निघते.
अगं
तुम्ही इकडं नुसतं ताकद लावला
इकडनं केला आणि इकडनं वर पण केलं की
हा संकट
at a time at a
खाली वर नाही केलं,
संकट
time खाली वर
at a टाइमच केले.
ट्राय.
करायचं.
हा फक्त ना ते सगळं केलं,
ती खोलासाठी काय काय करावं लागतं तिथल्या तिथं करायचं.
सगळं केलं रे.
सगळं केलं पण उघडणं मग त्यामुळे फोन म्हणजे ब्लॉगच करता आला नाही.
हा हा चला आता
त्यामुळे म्हटलं आता आताच दाखवूया सगळं.
इथे मांडीवर
हा चला.
तर सगळ्यात आधी आज आम्ही दिवाळीची शॉपिंग करून आलोय आणि साड्यांची शॉपिंग तर दाखवली नाही, पण साड्यांची शॉपिंग झालेली आहे.
विसरलं की
आता फक्त सिया विहान आणि आकाश कंदील तेवढं घेऊन आलोय आम्ही.
इथं इथं बस.
तर सगळ्यात आधी विहानचा कपडा बघ, म्हणजे हा, विहानचे कपडे बघा
या यांचे ना कपडे. नहीं नेताजी कहाँ है?
कसं आहे, छान आहे.
एक नंबर, एक नंबर.
ये हमारे नेताजी है.
आणि त्याला घालून पण बघितलंय, खूप छान दिसतंय त्याच्यावर कलर.
हम्म.
बाप रे, हमारे नेताजी नेताजी
चांगला आहे काय? आणि हे बघ हे बघ की राज
कैसे है, कैसे हो विहान, कैसे हो?
राजकुमार सारखं बघ.
हा
हमारे नेता कैसा हो?
हे बघ पप्पा
पिन निकालो टू में घुसेगी, पिन निकालो टू में घुसेगी.
चांगला आहे काय?
ध्यान ठेवा.
छान आहे.
मस्त आहे.
एक नंबर आहे है ना विहान?
हा, दिवाळीला अशीच भारी.
चला आता विहानचं झालं.
दिवाळीला असे चालेल. इतर वेळी आपण इतर वेळी आपण टी शर्ट आणतोय ना, म्हटलं दिवाळीला असे छान.
ये बघा.
वन टू थ्री ढंढण.
हो, मॅचिंग मॅचिंग.
अरे मस्त आहे की कलर.
आणि दोघांचं मॅचिंग झाले.
मॅचिंग
हे बघ.
बापरे, होय भारी आहे.
छान आहे ना म्हणून अजय काय असं कलर
मस्त आहे, मस्त
एक नंबर
आणि हे बघ पॅन्ट
दोघांना मॅचिंग केलं.
आहे. वाईन कलर आहे हा, वाईन कलर
हा.
असा नाही आहे ना तिच्याकडे पॅटर्न.
नाही.
नाही होता की पटियाला ते
पटियाला नाही, पटियाला नाही आहे तिच्याकडे, शरारा आहे तिच्याकडे.
नाही नाही, ही नव्हता, ही वेगळा आहे असं.
ओढणी मस्त आहे.
शरारा
हा.
हे बघ.
शरारा
एक नंबर आहे. छान आहे ना?
अजय काढ नको, लावून राहिले का.
आणि ती ना घालून पण बघितलं आम्ही, एकदम मस्त दिसते.
भारी दिसला शरारा.
हा, आणि हा पॅटर्न मेन सियाकडे नाही आहे.
छान दिसणार. हा, म्हणून आणलं.
शरारा आहे, अजून एक शरारा क्लोज पीस आहे, आता तो घालते का हा घालते काय माहिती.
ती भाऊबीजला घालील.
हा, पण ही दोघांचं मॅचिंग झाले, सिया विहानचं.
ही लक्ष्मी पूजनला घालील.
दिवाळीलाच घाला दोघांना पण.
हा, आणि कोइन्सिडेन्स झालं, पसंत पडलं आणि मॅचिंग झालं कलर पण.
हा, ही लक्ष्मी. हा, मग काय तर हे मस्त.
मस्त आहे, मस्त आहे.
आणि ओढणी पण बघा, ड्युअल कलर
ते वरचं डिझाईन भारी आहे.
हम्म.
मग दोन.
आयटम लावून
एक शरारा ऑलरेडी झालाय, एक क्लोज आहे. म्हणलं आता शरारा नको, तीन तीन शरारा काय करायचे, एक पटियाला घेऊया. आणि दिसलं पण छान तिला.
हा, आणि एक सारखंच नको वाटतं.
हे गरब्यासारखं वाटायला लागले तो ड्रेस.
बघ हे किती छान आहे ओढणी, बघ की ओढणी आणि
हा जे हा
पटियाला आहे रे.
कपडा बी चांगला आहे आणि ओढणी बी मस्त
हा.
वरती भारी आहे.
वाटते, दोन कलर.
सॉफ्ट आहे.
अरे अरे फोन आलो.
एक नंबर आहे.
आणि मेन म्हणजे असं योगा योगान दोघांचं मॅचिंग झालं.
कलर मध्ये अर्ध्या बुडवतात असं रिंग कसं भारी असते नाही, पण डिझाईन झाली.
कसं असलं मग काय.
आणि हे छोटस जॅकेट आहे, ते घातलं तरी चालतंय, नाही घातलं तरी चालतंय.
हा, नंतर तिला साडीवर पण येते ग, साडी जर घातली तरी.
हा.
हा, ही पॅक करा, ही पॅक करा.
आकाश कंदील असला का आणला? आकाश कंदील असला का आणला?
हा, वेगळा नको करायचा आजी, किती चांगला आणलाय, लावल्यावर
चांगला आहे, चांगला आहे.
चांगला आहे.
दिसेल तिथं.
अंडा कर नको काय
नाही नाही,
आणि एक तिथे मला टॉप आवडला,
वाव, मस्त कलर भारी आहे.
वाव, मस्त आहे.
अरे मस्त आहे कलर.
एक नंबर आहे.
हे
वन पीस आहे
आणि कपडा पण छान आहे.
पण दिवाळीला घालू शकतो.
वन पीस आहे का?
हा, ह्यो कपडा एक नंबर आहे.
दिवाळीलाच नाही, असंच.
कपडा चांगला आहे.
असंच पण कपडा एक नंबर आहे.
कपडा पण चांगला आहे. आणि हे वाटतं याला.
नरम आहे.
हा,
त्याला बेल्ट आहे,
आणि हे
फिटिंग करता येते का?
बेल्ट आहे का कमराला?
आपलं हे काय म्हणतात त्याला?
हा
स्लीव्ज आहे ते स्लीव्ज, आणि
हा हा,
ठीक आहे.
हा, आस्तीन पण आहे.
हा बेल्ट आहे फिटिंगला.
हा,
हे बघ, असं दाखवतो मग समजतं.
मस्त आहे.
वन पीस ग.
असं लागू गळ्याला.
उभारून दाखव, उभारून.
कलर पण छान आहे.
कलर चांगला आहे म्हणून आणला ग.
तिकडचा हात काढ खाली.
ती वेगळा कलर आहे म्हणलं, हीच घे, जी नको आहे ती घे.
हम्म. हाय, परफेक्ट.
मस्त आहे कलर, चांगला आहे.
आणि त्या ह्याच्यात लाव, ह्यात लावून ठेव, लावून ठेव.
डिझाईन चेहरा देखना झाला.
हा, कलर वेगळा, कलर वेगळा होतोय ना ग.
एक नंबर.
चांगला मिळाला.
म्हणजे असं
हा, बेल्ट आहे.
हाईटला जास्त आहे का तिथे?
एक नंबर आहे.
हाईटला असाच आहे, नाही बरोबर आहे.
बरोबर ना?
थोडं जर आपल्याला वाटला तर तिलाही करता
फुल आहे, फुल एकदम.
फुल आहे आणि मागे असं राऊंड मध्ये
येतं.
हा,
अहो, बंद करा, अहो, फोन बंद करा.
चांगला एकच होता
रेडीमेड मध्ये पण मस्त भेटलाय.
बंद करा आधी, मी लावेल.
ना.
कलर
कपडा पण चांगला आहे, पॅटर्न पण
पॅटर्न एक नंबर आहे.
आणि ह्याला असं पण घालू शकतो आपण घरात पण
चांगला आहे.
कलर आणि अशी डिझाईन आम्हाला पाहिजे होती, अशी
ब्लॉग मध्ये.
घरात घालू शकतोय, बाहेर पण घालू.
नव्हती.
व्हिडिओ ब्लॉग मध्ये कुठं बाहेर जायचं असलं तरी पण घालू
हा,
बघितलं ना, एकच सापडला.
शकतो.
ही एकच आणि दुसरा आपल्याला आवडला ती की लगेच दुसऱ्यानं घेतला.
ठीक आहे.
ते दुसरा नाही घेतला. ते असा नव्हता, ती वेगळा होता.
हा, जरा वेगळा होता पण ती बी कपडा चांगला होता.
ते
आणि ते दाखवा आता काय दुसरं.
त्याच्या हातात कसं आणि असलंही एकच होता असला पॅटर्न.
आता तीच की. हा हा, हे.
बरं, एवढं कपडे आणला, फक्त दिवाळीत सामान आणला का नाही का पूजेचं बिजेचं?
अरे दिव पूजेच कशाला आणायचं?
ए, पूजेचं एवढं लवकर आणतात रे. पूजेचं पूजेचं
हा हा, काय पणत्या वाती काय डेकोरेशनच?
नाही नंतर आणला रे.
ते आता हे मुलांचे कपडे तरी का खास घेतलं.
ही कपडा मस्त आहे वाटला मला, सॉफ्ट एकदम.
कपडा एकदम मस्त आहे.
एक हे आहे
ह्या सिया कपड्यासाठी गेलतो ना.
हे गाऊन आणलेत मला.
हे काय कस्तुरी गाऊन कोणा आणलं तुला?
कलर मस्त आहे.
नाही आहे ना, ती कलर आणला नव्हतं ना.
बरं झालं तुला गाऊन नव्हते.
हा कलर आणि हे बी कपडा मऊ आहे म्हणून आणलं.
काय हा कपडा कसा आहे असं राहतोय ना.
आणि तिला गळ्याची डिझाईन
एक नंबर.
हा आता ब्लॉग मध्ये त्याला
मोठी आवडत नाही ना.
हम्म, एक नंबर.
खरं भारी दिसणार बघ.
मग म्हणलं हे असे गाऊन घ्यायचे की ब्लॉग मध्ये पण आपण यूज करू शकतोय.
पण वाटतच नाही हे गाऊन आहे म्हणून.
गाऊन आहे.
हा कपडा मऊ आहे ना म्हणून घेतला.
हे गाऊन असं वाटत नाही, हे टॉपच वाटतंय.
हा,
नाही नाही घेऊ की याने कलर उजळते असं डार्क घेतले की.
हा. त्या पोरांच्या कपड्या तिथंच लय गर्दी होती रे.
प्रिंटेड.
आणि ह्याचं ना प्रिंट जात्या ना कपडा
तिथंच दोन तास गेलं, दोन अडीच तास.
हम्म.
झिजतोय
हा पोरांच्या तिथे इतकी
हम्म.
ना छोट होतंय.
गर्दी आणि बारकी पोरं सगळे. अहो ती
आपसत नाही ना.
पण गाऊन आवडले,
हं.
हा.
त्यामुळे मला असं एक कॅन्सल करू वाटलंच नाही.
आणि ह्यात सगळ्यात महत्वाची एक गोष्ट आहे की जे एवढं तुमचं पेमेंट झाले, ही जे खर्च झालाय ते सगळं पेमेंट पप्पा देणार आहेत खुशीनं.
हा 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 अरे वा वा बरं झालं.
हो.
वा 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 वा, टाळ्या टाळ्या टाळ्या.
वा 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 वा.
माझं मला पण द्या पप्पा कपड्याला.
हा.
ही एक नंबर आहे, खुशीने देणार आहे त्यांनी आज दिवाळीच्या खुशीच्या ह्याच्यावर.
हे काय नाही तुम्ही ह्या घेऊन ठेव सगळं.
ह्या पिशव्यामध्ये
ही टी शर्ट घेते यातलं.
मी तावर
ही
नाही,
अरे अरे अरे, खिसा आहे. मला वाटलं अरे देवा हाय काय काय मला मी तिथे बघून आणलं, म्हटलं असं कसं झालं.
हाताला काय झालं का काय मग काय तर. हा
ए हा कलर माझ्यावर कसा दिसतोय बघू. हा ते म्हणते
सुंदर आहे, सुंदर.
सुंदरी सुंदरी तुझं नाव काय हाय, तुझं गाव काय हाय.
हे हे पण आहे ना वाटायला भारी आहे.
तर असा पॅटर्न आहे बघा.
हा
काम करत असल्या दुकानात आम्ही काम करतोय, सगळं घालून दाखवा, साड्या पण घालून दाखवा.
हा हा दावायला लागते.
अशा कपड्यात मला गाऊन आवडते.
तुझ्या
असे
तुला आलं
ती लय भारी आलं.
अजून हे भारी असते बायकांचं.
तिला भारी आलं. हा
हे धरले की मारायला चालल्याचं वाटतं. तेलगू लुंगी चांगला आहे का?
तर हा आकाश कंदील असा आणलाय बघा.
मस्त आहे, मला लय आवडला. आत बघ अतुल, अतुल आत बघ, आत आत डिझाईन
अजून एक होता,
हा डिझाईन भारी.
बघ,
हा
अजून एक होता कमळसारखा, तो एक मला आवडला होता, पण मम्मीला हा जास्त आवडला.
त्याच्यात आणलं. हा त्याची उंची, हा उंची त्याची कमी होती तर
या असू दे ना घरी अशी.
ही पिन पडले
हा नाही कशात पडले का
त्यातनं पडले.
कलर भारी मिळाले गाऊन, मस्त मिळाले. म्हणजे आज काहीच व्यर्थ केलं नाही तुमचं.
म्हणलं असं जाय काय जायचं होत नाही आपल्याला.
त्या पिशवीत घाला ते.
आणि म्हणून मला हे जे जरा वेट जास्त होत होतं,
त्या त्या अजय पिशवीत घाल त्या.
हा
पण मला आवडले, मला घेऊ
अजय
नाही
पण वाटलं नाही,
नाही नाही तेव्हा रेट बघाय नाही, आवडते घ्यायचं का माहिती आहे का, नंतर आपण
नाही हा नंतर
परत जात नाही म्हटलं.
जात नाही.
चार वर्षाची गाऊन घालायला लागले मी अजून.
मग काय चार पाच वर्ष
तिथं समजायचं त्यांनी ए असं समजायचं ती फिटलं
विहान प्रेग्नन्सीला यायच्या आधीपासून गाऊन घालते मी तिला.
यायच्या ग ती या बारकी असल्यास घालत्या.
नाही आता विहान जेव्हा
दिदे ती
हा होय मग काय
आले तेव्हापासून त्या तिकडं आधी तिकडं घातलेत, मग इकडं आले आणि हे आता चार वर्षात झालं तर गाऊन माझ्या अजून तेच घालते मी.
घालत घाल.
ऐक की असं समजायचं की तेच
हे म्हणलं बाहेर किती आहेत म्हणलं.
आणि त्यांनी ओळखलं.
फोटो काढला त्यांच्या मुलीनं, फोटो काढला.
तर भरपूर जण भेटले तुम्ही, तर खूप छान वाटलं तुमच्यासोबत भेटून.
हा फॅन्स लोकांना छान वाटलं आणि thank you भेटल्याबद्दल, मस्त वाटलं.
आणि खूप जणांनी अजय बद्दल पण विचारलं, तर अजय आता ब्लॉग मध्ये आहेतच.
अजय कुठं आहे, अनिल अनन्या कुठं आहे, अतुल कुठं आहे, सगळे म्हणायला लागले आलं नाही का दादा दादा. आता म्हणलं दादा यांची शॉपिंग झालेली आहे, ही छोट्यांची राहिली होती म्हणून आलो.
इथं बसते.
बापरे, छोट्यांची तर मजाच आहे की.
म्हणून वर घ्या, वर घ्या.
ए, दुकानात ठेवून टाकतो इकडं.
आणि त्या पिशवीत काय?
ए, हे जरा. हा?
दुकानात
हे आमच्या आजीसाठी साडी आणले आणि आमच्या आजीला बघितलेच तुम्ही, गोरे, त्यामुळे तिला लाल कलर छान दिसतो.
हा, परकर ब्लाऊज. ही काय अशी.
एका पिशवीत घाल म्हणलं ते.
हा, आणि त्याचा मॅचिंग ब्लाऊज परकर.
हम्म, छान झालं. हा
तर सिया विहाना दोघांना घरी घालायला स्लीपर आणलेत आणि सेम सेमच आणले.
हा, आणि सेम आणल्या म्हणजे भांडाय नको.
हा.
झालं.
भांडत नाही तर.
आणि सिया विहानची एवढी शॉपिंग झाल्या, बाप रे.
बापरे,
माझे कपडे किती झाले?
सिया विहानचे एवढे कपडे झालेत ना, आता एक दिवस अजून
किती झाले?
तीन जोड आहे.
ते ह्याचे झुडिओचे आणि डीमार्टचे दाखवले नाहीत अजून.
हा, ते दाखवलं नाही अजून.
तीन तीन जोड झाले.
एक भाऊबीजचं झालं आणि एक लक्ष्मीपूजनचं झालं.
चला आता वाजलेत साडे दहा, मला यायला दहा वाजले. आणि आता म्हटलं एंड करूया व्लॉग आणि मगच जेवूया. तर आता आम्ही जेवणार तर आज आणि बिग बॉस बघणार.
आणि बिग बॉस बघणार.
आणि सगळ्यांसाठी कुल्फी आणले.
हा,
म्हटलं आता काय आणूया, तर कुल्फी घेऊन जाऊया म्हटलं, कारण जेवण तर तयार आहे, मग उगाच दुसरं कशाला काय आणत बसायचं ना.
तर बिग बॉस बघत बघत. हा, आणि जेवण असं होतं की आवडीचं.
आवडीचं जेवण आहे वांग, खारं वांग.
अं, हा, खरं वांग आणि भाकरी मस्तपैकी.
आता मला पण कधी खायला झाले. काय झालं, हसायला लागलं आहे का नाही, केलंय का नाही?
मला पण भूक लागल्या.
आहे पण सरप्राईज आहे तुम्हाला.
होय काय? अयो, सियाचा आवाज बघा.
ई बा. तुला तर लय भारी आवडणार सरप्राईज ते.
प्रियांका.
म्हणजे काय तर चॉप्स आहे वाटतं.
तिची चटक मटक ही.
चला तर मग आजचा व्लॉग आपण इथेच एंड करूया. भेटूया पुन्हा एकदा नवीन व्लॉग मध्ये. Till then bye, thanks for watching, love you all, bye, good night.
Bye.
कोण?